नमस्कार, एम पी एस सी target या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघत आहे टॉपिक सतरा, भारताचा महान्यायवादी. तर प्रश्न एकमध्ये आहे, ॲटर्नी जनरलबाबत खालीलपैकी अयोग्य कथन ओळखा. तर हा प्रश्न फॉरेस्ट मेन्स ऑक्टोबर दोन हजार बावीसला विचारला होता आणि यातील अयोग्य कथन आपल्याला ओळखायचे आहे. तर पर्याय नंबर तीन, भारतामध्ये ॲटर्नी जनरल हा मंत्रिमंडळाचा सदस्य असतो, हे विधान अयोग्य आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. प्रश्न दोन, खालपैकी कोणता पर्याय भारताचा महान्यायवादी संदर्भात चुकीची आहे? हा प्रश्न एस ओ मेन्स ऑक्टोबर दोन हजार बावीसला विचारला आहे. तर कोणते विधान चुकीचे आहे असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर तीन, त्याने कोणत्याही उच्च न्यायालयात दहा वर्ष न्यायाधीशपदी काम केले असले पाहिजे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे चुकीचे उत्तर आहे. प्रश्न तीन, भारताच्या महान्यायवादी या पदाबद्दल खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? हा प्रश्न इंडस्ट्रियल इन्स्पेक्टर मेन्स सप्टेंबर दोन हजार बावीसला विचारला होता आणि यातील योग्य पर्याय आहे क, सर्वोच्च न्यायालयांचा न्यायाधीश होण्यासाठी जी पात्रता असते ती महान्यायवादीकडे असली पाहिजे. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चार, खालील विधाने लक्षात घ्या. हा प्रश्न ई एस आय मेन्स दोन हजार बावीसला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे अ, भारतीय संविधान अनुच्छेद अठ्ठे अठ्ठ्याऐंशीनुसार महान्यायवादी हा मंत्रिमंडळाचा सदस्य नसला तरी त्या संसदेच्या दोन्ही सभागृहात किंवा तो ज्या सभागृहात समितीचा सदस्य असेल त्यात भाषण करण्याचा अधिकार असतो, मात्र मतदान करू शकत नाही. हे विधान योग्य आहे. ब, अनुच्छेद एकशे पाच चारमधील तरतुदीनुसार संसद सदस्यास प्राप्त असलेले विशेषाधिकार महान्यायवादीस पण प्राप्त असतात, हे सुद्धा योग्य आहे. आणि क, भारताच्या महान्यायवादी म्हणून तो देशातील कोणत्याही उच्च न्यायालयात केंद्र शासनाची बाजू मांडू शकतो, तर हे विधानसुद्धा योग्य आहे. हे तिन्ही पर्याय योग्य आहे म्हणून पर्याय नंबर चार अ ब क बरोबर आहेत. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर. प्रश्न पाच, भारत सरकारचा पहिला कायदा अधिकारी खालपैकी कोण असतो? हा प्रश्न एस ओ जुलै दोन हजार बावीसला विचारला होता. तर यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, महान्यायवादी. प्रश्न सहा, भारताचा महान्यायवादी बाबत खालपैकी कोणते विधान बरोबर आहे? हा प्रश्न एस ओ मेन्स जुलै दोन हजार बावीसला विचारला होता आणि यातील योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, संसद सदस्यास मिळणारे सर्व विशेषाधिकार, संरक्षण व फायदे त्यांना मिळतात. पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न सात, भारताचा महान्यायवादी म्हणून नेमणूक करण्याबाबत खालीलपैकी कोणता निकष चुकीचा आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार बावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर तीन, त्या व्यक्तीचे वय साठ वर्षापेक्षा जास्त नसावे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न आठ, भारताच्या महान्यायवादीबाबत खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न एएसओ मुख्य दोन हजार एकोणावीसला विचारला होता आणि पर्याय अ आहे ते पाच वर्षाचा कार्यकाळासाठी पदावर राहतात आणि ब ते राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पदावर राहतात, योग्य आहे. क ते संसद सदस्यांचे विशेषाधिकार मिळण्यास पात्र असतात, हे सुद्धा योग्य आहे. ड ते शासनासाठी पूर्ण वेळ सल्लागार अथवा शासकीय सेवक नाहीत, हे सुद्धा योग्य आहे. पर्याय नंबर ब क ड हे तीनही बरोबर आहेत, म्हणून पर्याय नंबर दोन विधान ब क ड बरोबर आहेत. पर्याय नंबर दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न नऊ, भारताचा महान्यायवादी यांना पुढील कोणकोणत्या कामकाजामध्ये सहभागी होण्याचा बोलण्याचा अधिकार आहे? हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार एकोणावीसला विचारला होता. पर्याय अ आहे लोकसभा, योग्य आहे. ब राज्यसभा आणि क संसदेची संयुक्त बैठक. पर्याय नंबर दोन अ ब क या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न दहा, खालीलपैकी कोणती जोडी बिनचूक आहे? हा प्रश्न कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकोणावीसला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे पर्याय नंबर चार, भारताचा महान्यायवादी कलम एकशे शहात्तर. पर्याय नंबर चार या प्रश्नाची बिनचूक जोडी आहे. प्रश्न अकरा, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न एएसओ मुख्य दोन हजार अठराला विचारला होता आणि याचा योग्य पर्याय आहे अ उपसभापती आणि सभापती हे लिखित. प्रश्न अकरा, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न एएसओ मुख्य दोन हजार अठराला विचारला होता आणि यातील बरोबर विधान निवडायचे आहे. तर अ आहे उपसभापती आणि सभापती हे लिखित राजीनामा परस्परांना सादर करू शकतात, योग्य आहे. आणि ब आहे महान्यायवादी आणि महान्याय अधिकर्ता हे लिखित राजीनामा परस्परांना सादर करू शकतात, हे विधान चूक आहे, म्हणून पर्याय नंबर एक फक्त अ या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न बारा, खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न संयुक्त गट क दोन हजार अठराला विचारला होता. अ आहे एस सी सेटलवाड हे भारताचे पहिले महान्यायवादी होते. ब महान्यायवाद्यास भारताच्या सर्व न्यायालयात उपस्थित राहण्याचा अधिकार आहे आणि क महान्यायवादी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजात सहभागी होतो, त्याला तेथे बोलवणे व मत देण्याचा अधिकार आहे. तर कोणते विधान चूक आहेत असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय नंबर क महान्यायवादी संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजात सहभागी होतो, त्याला तेथे बोलवणे व मत देण्याचा अधिकार आहे, हे विधान चूक आहे. पर्याय नंबर फक्त क पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.
प्रश्न तेरा, भारताचे महान्यायवादी कंबाईन पूर्व दोन हजार सतराला हा प्रश्न विचारला होता. तर भारताचे महान्यायवादी या प्रश्नाबद्दल सत्य विधान कोणतं आहे ते निवडायचे आहे आपल्याला. तर अ आहे, हे लोकसभेतल्या कामकाजात सहभागी होऊ शकतात, योग्य आहे. ब हे लोकसभेच्या समितीचे सदस्य होऊ शकतात, हे सुद्धा योग्य आहे. आणि क हे लोकसभेत बोलू शकतात, हे सुद्धा योग्य आहे. ड हे लोकसभेत मतदान करू शकतात, हे विधान चुकीचं आहे. भारताच्या महान्यायवादीबद्दल हे तीनच वाक्य सत्य आहे, म्हणून पर्याय नंबर चार अ ब क, पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न चौदा, भारताचा महान्यायवादी बाबत खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न फॉरेस्ट मुख्य दोन हजार सतराला विचारला होता. तर पर्याय अ त्यांची नेमणूक भारताच्या राष्ट्रपतीद्वारे होते, योग्य आहे. ब ते आपल्या वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत पदावर राहतात, हे चूक आहे. क महाभियोगाद्वारे राष्ट्रपती त्यांना पदावरून हटवू शकतात, हे सुद्धा चूक आहे. आणि ड महान्यायवादींचा कार्यकाळ राज्यघटनेने निश्चित केलेला नाही, हे योग्य आहे. पर्याय नंबर तीन विधान अ आणि ड बरोबर आहे. पर्याय नंबर तीन या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न पंधरा, भारताच्या ॲटर्नी जनरल संदर्भातील खालीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत असे त्यांनी विचारले आहे. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार सोळाला विचारला होता. अ आहे ते संसदेच्या कामकाजात भाग घेऊ शकतात, योग्य आहे. ब ते संसदीय समितीचे सदस्य होऊ शकतात, हे सुद्धा योग्य आहे. क ते संसदीय समितीमध्ये मतदान करू शकतात, हे विधान चूक आहे. म्हणून पर्याय नंबर ही विधान सत्य आहे, म्हणून पर्याय नंबर चार फक्त अ आणि ब सत्य, पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सोळा, भारताच्या महान्यायवादी संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार सोळाला विचारला होता. आणि अ आहे त्यांच्या नियुक्तीसाठी अ त्यांच्या नियुक्तीसाठी वयोमर्यादेची अट नाही. ब भारताच्या सर्व न्यायालयात उपस्थित राहण्याचा अधिकार आहे. क त्यांच्या पदांचा कार्यकाळ भारताच्या राज्यघटनेत निश्चित केलेला आहे. तर कोणती विधाने बरोबर आहेत असे त्यांनी विचारले आहे. तर पर्याय अ आणि ब म्हणजेच पर्याय नंबर एक या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. प्रश्न सतरा, भारताच्या महान्यायवादी संदर्भात खालील विधाने विचारात घ्या. हा प्रश्न राज्यसेवा मुख्य दोन हजार पंधराला विचारला होता. पर्याय अ आहे भारताच्या राष्ट्रपतीकडून महान्यायवादींची नियुक्ती केली जाते. ब सर्वोच्च न्यायालयांचा न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यासाठी जी किमान पात्रता लागते तीच पात्रता त्यांना आवश्यक आहे. आणि क ते संसदेचे पदसिद्ध सदस्य असतात.
ड भारताच्या सर्व न्यायालयात उपस्थित राहण्याचा त्यांना अधिकार आहे. तर कोणती विधाने बरोबर आहे असे त्यांनी विचारले आहे. तर अ, ब आणि ड पर्याय नंबर चार या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे.